नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आज्ञाट असं विज्ञानाचं चॅलेंज मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे हे जो निमोडा, है ना, ताजा, ताजा, कक्चा, कक्चा, निमोडा आहे ना ताज्या ताज्या कच्चा कच्चा निमोडा लिंबू सबसे बडा रुपया या दोघांचा आपल्याला आकार वाढवायचा आहे हे चॅलेंज या ठिकाणी आपल्या समोर आहे मित्रांनो मग काय करायचं या दोघांना जिमला पाठवायचं का नाही जिमला पाठवायचं नाही तर विज्ञानाच्या सहाय्याने आपल्याला या लिंबाचा आणि या पैशाचा आकार वाढवायचा आहे मित्रांनो लेस्ट टू इट या दोन ग्लास मध्ये आपण पाणी घेतलेला आहे मित्रांनो हे जे लिंबू आहे ना हे लिंबू या ग्लासमध्ये मी टाकतो ठिकाणी हा जो याला देखील मी काय करतो या ग्लासमध्ये मध्ये टाकतो मित्रांनो अरे बापरे मित्रांनो बघा हे लिंबू आणि हा पैसा हे दोघं काय जिम मध्ये जाऊन आलेत का बघा त्यांचा आकार वाढलेला आपल्याला दिसते पाण्यामध्ये टाकल्यावर या लिंबाचा आणि या पैशाचा पडणारा प्रकाश जेव्हा पाण्यातून हवेमध्ये येत असतो तेव्हा तो प्रकाश त्या ठिकाणी आपला वेग बदलतो आपली दिशा बदलतो आणि थोडासा वाकतो आणि बाहेर येणारा जो प्रकाश आहे तो प्रकाश आपल्या डोळ्यांना नेहमी सरळ आल्यासारखा त्या ठिकाणी वाटतो यालाच प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात रिफ्रॅक्शन ऑफ लाईट असे म्हणतात आणि या रिफ्रॅक्शन ऑफ लाईट मुळेच त्या ग्लासमध्ये टाकलेलं लिंबू आणि पैसा आपल्याला आहे त्या आकारापेक्षा मोठ्या आकाराचे दिसू लागतात हे याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण आहे मित्रांनो मग समजलं का मित्रांनो हा व्हिडिओ आपणास कसा वाटला खाली कमेंट करा असेच विज्ञानाचे भन्नाट प्रयोग तुम्हाला जर बघायचे असतील चॅनलला फॉलो करा सबस्क्राईब करा